हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो. मी काढतोय व्हिडिओ. म्हणलं सकाळ सकाळ काहीतरी एक झलक दाव. कृष्णा आप्पा तिकडून आलाय तो. कृष्णा आप्पा खाल्ल्या वस्तीहून आलेला आहे. अन्नाचा काय तपासच नाही आमच्या. सकाळ धरणं कुठे गेला दिसलं नाही. रानात गेला असताना बहुतेक. आका तिकडं आहे, अनबॉस तिकडं. आणि आमची टीम अशी बसलेली आहे. आणि असं झालाय ना जरा मस्तपैकी झापक झुपकमध्ये. सगळ्यांची कामं चालल्यात, स्वयंपाक पाणी चालू आहे, चहा पाणी झालंय मित्रांनो मस्तपैकी. आणि मी आहे इथे. आणि किसा आप्पा खायला गेला काय नु खाली. आमचा संग्राम काय ते शुक शाक शुक करते. ए किसप्पा, किधर काय आता तू? कशाला? जांभळीला जांभळ लागली का नाही खाल्ल्याला? नाही तो आली. आला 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 आला. जांभळं आली नाहीत म्हणतोय. ओके मध्ये झाले ओके. कधी कुठे गेला, कुठे गेला? संग्राम होता आता इथं, कुठे गेला? बच्चे किधर गए? झालंय मित्रांनो वातावरण आज जरा मस्तपैकी. बघू काय होतंय विषय. विषय काय विषय झापक झुपक मध्ये आज. मला वाटतं मी आज निवांतच आहे. असं कुठं जायचं नाही, काय नाही, काय नाही. आज घरी रिलॅक्स मध्ये निवांत. बाह्याचा उडीत दिसतोय मस्तपैकी बरं का. काय चावतंय काय माहिती. चावलं काहीतरी मला, चावलं. हो का? आमच्या ईशालचा उडीत कसा दिसतोय बघा. विशाल भाऊ, विशाल भाऊची होईन थोड्या वेळात एंट्री. काय माहिती विशाल भाऊ येतात का काय, असला कुठं दौरा तर तिकडे जाऊ शकतो. काय सांगता येत नाही विशाल भाऊ. विशाल भाऊचं काम लय हटके हटके. विशाल भाऊचं काम हटके. काय म्हणतो विषय नॉट. तुका भाऊ यायला आहे, तुम्हाला दिसतोय का तो खाली? फन्सी डॉन, फन्सी डॉन आलाय. फन्सी डॉन, फन्सी डॉन आला असं शिवरी न्यायला. आणि अशा प्रकारे झालेलं आहे. अनुची तो का तिकडे गुरं आका काहीतरी करते अंगणात वाटतं मस्तपैकी. माझ्या अंदाजाने लसूण सोलते वाटतं बहुतेक.
तुका बाबा चार गोष्टीची गप्पा हाणावं लागते. तुका बाबा आलाय म्हणलं काय बरं, जरा चर्चा करतो जरा, काय चाललंय काय नाही. फणशीचं फणशी पण तिकडं वळालाय, काय उपयोग नाही. तो वाघदरे ब्रदर्स काय शर्टला नाही, तिकडे गेलाय तो. इकडं नाही दौरा आज, दौरा तिकडे फिरलेल्यामुळे कॅन्सल झालेला आहे. आणि आणि किधर गया है पता ही नहीं मुझको. आणि कुठे गेलाय कुणास ठाव, काय माहित, बघावं लागेल त्याला कुठे गेलाय. आमचा आदू आलाय तो, आदित्य डॉन.
काका.
हं.
हिलो एक खाली घे, खाली घे ना.
हं.
गण बघत आहे.
अरे पुसलाय, परत लावून ये जा. लय लाल झाले हो बघ.
कुठं?
हो, नीट लावून ये म्हणतोय माझा गण. काका कसला आलाय, पुसलाय आणि एक दोन बऱ्या लाल झाले. त्याला म्हणलं डबल लावून ये. आजच नियोजन आहे बाबा, सोपं ना मस्तपैकी. मित्रांनो, मी झालोय रिलॅक्स आणि सगळे आपापल्या कामात आहे, त्यामुळे टेन्शन त्यांना देण्यात मजा नाही. मग आपण जायचं आणि त्यांच्यापाशी म्हणायचं, ए थांबा रे, थांबा रे. ते म्हणतात बंद कर, बंद कर. मी म्हणलं का नाही, विशाल भाऊ आल्यात तो एंट्री is gone. उधर देखो, तुम्हाला दिसतंय का? दिसतंय का? दिसतंय का? नाही दिसत वाटतंय. आलाय तिकडून तेव्हा तेव्हा दिसतो दिसतोय तो. तो का दिसला तांबडा शर्ट तो का लिंबापाशी दिसला का? आल्यात डॉन आल्यात. डॉन का इंतजार 11 मुल्क के पुलिस कर रहे हैं, मगर डॉन को पकड़ना नामुमकिन नहीं, नामुश्किल है. आलाय विशाल, सोपं नाही कामकाज. आमचा अण्णा काय तोडतोय काय नाही वाड्यात, हाणतो उबाट्यास तो का, उबाट्यास तो का दिसला का तो का डीपी पशी तो डिपूच्या सरळ नीटात बघायचं तो कुराड हाणतोय काय ते. काय चाललंय काय माहिती. डॉनची एंट्री हो गई. डॉन, ए डॉन, आ कोणापाशी जातो? सगळे आपापल्या कामात, ते म्हणतात बंद कर, बंद कर. कोणी आंघोळ्या केल्या, कोणी नाही. मी मगाशीच म्हणलं विशाल एंट्री होईना आता, पण म्हणलं होईन थोड्या वेळाने जरा. विशाल कवाशी घेतोय काय? अरे मसनीकडे कवा जायचं भैया काय?
जायचंय.
जाऊ 10-11 वाजता.
बर.
चलत जाऊ. किती लांब आहे तवा. तशाला आणावं लागेल मिरिंडा फिरिंडा. मिरिंडा. हा.
हम्म. त्यात झोपला होता वाटतं.
तशावर होतं का नाही कोण राहते?
आता बाल.
ओला बारीन का उघडली टपरी जाऊन मग.
बाल्या तर गावात आहे, त्याचा फादर.
टपरी हो. बाल्याच फादर.
नाही, बाल्याच फादर इथं झोपतो.
कुठं मशनीपाशी का?
हम्म.
होईन वाटतं एक दोन दिवसात येईल.
हा.
नाना जात अशी जरा राडा झाला थोडा रे. पावसामुळे, नाही तर लवकर झाली असती सुद्धा हिर. पावसामुळे मशीन 2-3 दिवस बंद राहील.
हा.
आमचा अण्णा काय तोडतोय काय माहित तो. किती हाणतोय बघ की का नाही.
वायरी लागेल म्हणा, लाईट चालू.
नाही वायर अलीकडे. पलीकड पलीकड तोडतात. हम्म. आज हाणावं लागेल जरा. आज काय त्याला म्हणतात, मिरिंडा का काय? मिरिंडा मिरिंडा. होय. गावात जावं लागेल काय?
हम्म.
का बाले आणि येतानी?
बाल्या तर येईल, तिथं फालपटला असं.
बाले येईन की घेऊन ना. आज खायला का आज बरं वाटतंय, आज निवांत बसायचं. जांभळं कोणी खाल्ले तर काल?
कुठं?
तो ओक.
काय माहिती.
खाल्ले जांभळ? जांभळ आलेत का नाही बाय? कापून टाकली ती मोठी जांभळ.
पडली वाऱ्यातच गेल्या वर्षी.
आणि परलावानी तोडली ना?
हम्म.
अलीकडली जांभळ आता जांभळच नसत लागा.
त्यामुळे.
आमच्या दारात एक अन तुम्ही लावली का नाही जांभळ?
हम्म.
छोट्या दारात आहे ना वाटतं जांभळ.
आहे.
लावली छोट्याने. त्याला आलती का रे जांभळ?
नाही, बारकी तुमच्या एवढीच आहे.
यायला कवळीची जांभळ त्याला अजून ह्या जांभळाला जांभळे यायला मला वाटतं बरेच दिवस जाईल. 10-15 महिने जाते, म्हणजे दीड एक वर्ष जाते. दीड वर्ष जाईन अजून, एक दीड वर्षात लागते जांभळ. दोन चार दोन चार तरी लागते. अजून बारकी झाड. आज एकादशी, एकादश, एकादशी निमित्त आहे मित्रांनो. सोपं नाही विषय, सोपा नवा. चुकायला लागले मित्रांनो काही. तुका भाऊ इकडं आलता पण तिकडे गेला वाघदऱ्याशी इकडं. मला वाटलं येतोय काय नाही, तिकडे गेला कधी खाय आणाय.
म्हणलं एखादा व्हिडिओ तयावर थोडं बोलावं, पण तिकडेच गेले त्यामुळे काय काढावं तयावर होईशल.
इथलं शिवरी नाही ते सर.
कवा तरी नेते त्याला म्हणलं एकदा कापणी कर म्हणजे पाय नव्हती फुटून मस्त. ती मला निभार झाल्याशिवाय शर्डा खात नाहीत, कवळी खात नाहीत.
हम्म.
आद्या का टिकला लावून आला होय? मग अशी एवढा मोठा गण लावून आलाय. बघ इकडचं इधर देख.
बघ तिकडे चल.
अरे अगो आता अंगठा घालून जाऊ तोंडात, कसं घालतो? बघा ते सगळं दात बाहेर आणलं आमच्या आद्याने अंगठा घालून घालून. <laughs> होय. काय नाही होत, ती बटन पडलं बंद. आता इतके दिवस चालू राहत असतो होय.
ही काय देत नंबरच ते वरच.
ती मिनटं धावतय. किती मिनिटाचा व्हिडिओ काढलाय तुम्ही? मिनटं धावतय मिनट.
10 मिनिटं झालं.
बडोदाच चालू केलाय.
लगेच सुकन बघ, लगेच सुकन.
चला व्हिडिओ एंड करतो.
ऐ काका, लगेच.
बाय बाय, सायंकाळच्या भागात भेटू. रामकृष्ण हरी.
Bye bye.
आद्या बाय बाय करा. चला आद्या.
Bye bye.